दिवसात मटार इतके चांगले असताना मटारची कचोरी नाही असं कसं शक्य आज मी तुम्हाला एक जबरदस्त रेसिपी दाखवणार आहे की तुम्ही एकदा या प्रकारे कचोरी केली तर बाकी सगळ्या रेसिपीज विसरून जाल ही माझी खात्री आहे आणि कचोरी एकदम छान होण्यासाठी काही टिप्स देणार आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा तर आपण सुरू करूया पीठ भिजवण्यापासून त्याच्यासाठी मी अर्धी वाटी रवा घेतलाय बारीक रवा घ्यायला हवा पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी जाड घेतला तर तुम्ही जरूर बारीक रवा घ्या त्याच्यात आता अर्धी वाटी रव्याला अर्धी वाटी कोंबट पाणी टाकलंय ही सर्वात पहिली टीप आहे रवा असा भिजवून ठेवला ना की नंतर मग पीठ मळावं नाही लागत आता रवा भिजतोय तोपर्यंत तो आपण इथे दोन वाटी मैदा घेऊया तुम्हाला हवं तर एक वाटी कणिक आणि एक वाटी मैदाही घेऊ शकता त्याच्यात अर्धा चमचा मीठ घालायचंय आणि दोन टेबल स्पून तेल आणि दोन टेबल स्पून तूप घालायचंय या रेसिपीत काहीतरी खास आहे जे तुम्ही कधीच कुठे बघितलं नसेल तर चार टेबल स्पून टोटल मोहन घातलं गेलं म्हणजे वन फोर्थ कप मोहन झालंय तर दोन वाटी मैदा अर्धी वाटी रवा आणि वन फोर्थ कप हे मोहन झालंय तुम्ही शक्यतोवर मेजरिंग कप आणि स्पून घ्या म्हणजे मग प्रमाण बिघडायची शक्यता राहणार नाही आता हे मिक्स झाल्यावर हातात दाबलं तर मुठ्ठी बन तयार होईल हा रवा मी जवळजवळ वीस मिनिटं भिजवून ठेवला होता आता एकदम मऊ झालेला आहे अजिबात त्याला कणी नाहीये आता हे आपण मैद्याच्या मिश्रणात मिक्स करून घेऊ आणि आपल्याला पीठ भिजवायचं आहे अर्धी वाटी पाणी ऑलरेडी रव्यात होतं आता लागेल तसं पाणी घालूया जास्ती पाणी लागणार नाही पण हे कचोरीचं पीठ जे असतं थोडं मौसर असतं समोशा एवढं घट्ट पीठ नाही भिजवायचं नाहीतर मग कचोरी छान फुलत नाही तर आता जसं लागेल तसं पाणी घालून आपण हे मौसर पीठ भिजवून घेऊया साधारणपणे एवढ्या प्रमाणाला एक वाटी पाणी लागतं म्हणजे अडीच वाटीच्या पिठाच्या प्रमाणाला एक वाटी पाणी लागतं तरी थोडं थोडं पाणी घालतच स्पीड भिजवायचं एकदम सगळं नये तर पिठाचा गोळा आता तयार झाला आहे याला फारसं मळायचं नाही नाहीतर मग ग्लुटेन डेव्हलप झालं तर परत कचोरी आपली कडक होणार तर आता याला आपण झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आता सारण तयार करायचं तर सारण्यासाठी मिक्सीच्या छोट्या भांड्यामध्ये दोन लांब हिरव्या मिरच्या या फार तिखट नाही आहेत आणि एक इंच ताज्या आल्याचं तुकडा हे असं सगळं आपण भरड आधी बारीक करून घेऊया ते आलंविरची बारीक झालंय भरड आहे खूप बारीक ह्याच्यातच आपण एक वाटी मटर घेऊया मी फ्रोझन मटर थॉ करून घेतले तुम्ही फ्रेश घेऊ शकता आमच्या इथे फ्रोझनच मिळतात आता हे आपल्याला भरकन फिरवून घ्यायचे चालू बंद करत पूर्णपणे याच बारीक पिठलं नको व्हायला चल आता आता मसाला तयार करून घेऊया एका कढईमध्ये एक टेबल स्पून तेल घातलंय त्याच्यात एक टेबल स्पून बेसन आणि पाव चमचा जिरं घातलंय हे बेसन आपल्याला खूप छान लालसर होईपर्यंत खमंग भाजायचंय बेसन लाल आणि खमंग भाजणं हे अत्यंत गरजेचं आहे त्याशिवाय आपलं सारण चांगलं तयार होणार नाही दिल्लीला असताना एक सुरेखा चव्हाण म्हणून माझी शेजारणी होती तिच्याकडनं मी ही रेसिपी शिकली आहे कुठल्याही प्रकारची कचोरी करत नाही इतकी छान रेसिपी आहे ताई तुला खूप आभार आणि जर तू बघत असशील तर जरूर कमेंट कर आता बेसन मस्त भाजलं गेलंय तर गॅस लगेच बारीक करायचं सर्वात अधिक भरपूर हिंग अगदी चिमूटभर हळद दोन टेबलस्पून धन्याची पावडर एक टेबलस्पून तिखट एक टेबल स्पून अमचूर पावडर एक टेबलस्पून कुटलेली बडी शोप आणि अर्धा वन फोर स्पून गरम मसाला घालायचा आहे गरम मसाला पंजाबी गरम मसाला आहे आपला काळा मसाला नव्हे आणि त्यासोबत सोबत एक टेबलस्पून तेल पण घातलंय कारण मसाला खूप कोरडा वाटत होता आता फक्त घालायचं राहिलंय ते मीठ चवीप्रमाणे मीठ मी अर्धा चमचा मीठ घालतेय आणि ते चा, मसाला छान मिक्स करून आपण मगाशी वाटलेले ते मटार घालूया आता हे मटार चांगले मसाल्यात एक जीव झाले की झाकण ठेवून एक दोन मिनिट वाफ आणायची अगदी मंद आचे लागणार नाही कारण मटार ऑलरेडी शिजलेले आहे आणि सारण खूप कोरडही करायचं नाहीये त्याचा भगरा व्हायला नको आता सारण तयार आहे ला आपण गार व्हायला ठेवून देऊया हे पूर्णपणे गार व्हायला हवाय कणिक वीस पंचवीस मिनिटं मुरली आणि सारण खूप पूर्णपणे गार झालं की आपण याचे उंडे करून घेऊया आणि सारणाचेही छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आता पिठाचे उंडे आपल्याला थोडेसे जाडसर पण पुरीच्या साईजचे लाटून घ्यायचे आणि याच्यात आता सारण भरून कडेला थोडस पाणी लावून मोदका सरक याला बंद करायचं पाणी नाही लावलं तर उघडायची भीती असते आता तुमच्या मनात असेल हे काय वेगळं कचोरी अशीच करतो पण नाही थांबा कचोरी टिकवायची कशी खूप दिवस त्याच्यासाठी मी तुम्हाला मस्त टेप देणार आहे तर कचोरी भरायच्या आधी एक दमट फडक जवळ ठेवायचं आणि भरून झाले की त्याच्या आठ ठेवत जायचं कारण जर कचोरी भरून वाळली तर ती नव्हतं नक्कीच फुटणार आणि जसे भरून झालं की आता पिठीमध्ये घोळायचं आणि मध्ये थोडस आपल्या हाताने दाबायचं आणि अलगद हातीने पुरीच्या साईजचं सा पातळ सर सा लाटायचं अशा आपण सगळ्या कचोऱ्या लाटून घेऊया ते ह्या कचोरीला अतिशय सुंदर हिंगाचा वास असतो आणि अगदी सात्विक आहे लवकरच मी शेगावची कचोरी पण पोस्ट करणार आहे त्याच्यामध्ये कांदा लसूण मस्त झन्नाट आता सगळ्या कचोऱ्या लाटून झाल्या आता तळायला घ्यायचं का छेच अजून नाही आता जी टीप बघणार आहोत त्याच्यामुळे आपल्या कचोऱ्या तीन ते सहा महिने सहज टिकतील तवा मध्यम आचेवर गरम करून आपल्याला या दोन्हीकडनं छान लाईट ब्राऊन गुलाबी होईपर्यंत शिकून घ्यायच्या आज मध्यमच ठेवायची नाही तर मग त्या पटकन जळतात आता जशे जशे या शेकल्या जातील दोन्ही कडन आलटून पलटून त्याच्यावर तांबूस रंग याला तेव्हा मग लगेच काढून घ्यायच्या जर कचोरीला फुगू दिली तर त्याच्यात भूक होतो आणि आणि तळताना ते तेल पितात तेलकट बघा ते कचोरी फुगली मी पटकन काढून घेते ती फुटायच्या आधी आणि अशा सगळ्या कचोऱ्या आपण भाजून घेऊ एका वाटी मटार मध्ये बारा कचोऱ्या झाल्यात आणि पटकन भाजल्या जावा म्हणून मी दोन तव्यावर भाजल्यात आता हे असे भाजून झाल्या की एका स्वच्छ फडक्यावर पसरून पूर्णपणे गार होऊ द्यायचं कचोरा गार झाला की बटर पेपरचा वापर करून झिपलॉक बॅग मध्ये भरून ठेवायच्या बटर पेपर मुळे त्या आपसात चिकटणार नाहीत ना आणि या असे तुम्ही सहा महिनेपर्यंत ठेवू शकता जेव्हा पण हवी असेल तेव्हा एक दोन तीन जेवढ्या कचोऱ्या हव्या असेल ते काढायच्या आणि तळून एक अर्धा तास बाहेर राहू द्यायच्या आणि मग लगेचच तळून घ्यायच्या मंद आचेवर खूप छान फुकतात आणि अजिबात तेलकट होत नाही आता आपण दोन तीन कचोऱ्या तळूनही बघून घेऊ द्या तेल तापायला ठेवलंय त्याच्यात कणकेची गोळी घालून बघितली पटकन वर नाही आलीये म्हणजे तेल बेताचं तापलंय ह्याच्यात आता आपण कचोरी घालूया आणि ती बाजूनी तेल उडवत उडवत आपल्याला ही कचोरी तळायची आहे याला फार वेळ लागत नाही तळायला कारण की ऑलरेडी ते थोडेसे शिजलेले आहेत आपण जे ज्या कचोऱ्या करतात त्या कच्च्या असतात त्याला तळायला खूप वेळ लागतो आणि हे तेलही फार पित नाहीत आणि शिवाय मस्त टम्म फुगतात नंतरही त्या तशाच फुगलेल्याच राहतात पिचकत नाहीत आता तुमच्या आता तुमच्या लक्षात आलं असेल की का बरं मला ही ट्रिक इतकी आवडते कितीतरी वेळ वाचतो यांनी मी तुम्हाला तळलेल्या कचोऱ्या आतून फोडून दाखवते हो तोपर्यंत तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता आहात ते मला जरूर कळवा आणि शिवाय तुम्ही अशी रेसिपी पूर्वी कधी बघितली होती का तेही कळवा व्हिडिओ आवडला तर शेअर करा हे बघा आतून तुम्हाला फोडून दाखवते काय मस्त भरपूर सारण भरलेली वाफळलेली कचोरी तयार आहे आता ही कचोरी तशीच खूप छान लागते कुठल्याही चटणीची गरज नसते पण तरी पण आपल्याला आवडत असेल तर आपण चिंचेच्या चटणी बरोबर याला सर्व करू शकतो अजून कुठली रेसिपी बघायची असेल तर कळवा लवकरच भेटू